आज सकाळी सकाळी जेव्हा आम्ही TV चालू केलं किंवा आमच्या मोबाईलमध्ये असंच आढळून आलं की माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब हे आपल्यामधून राहिले नाही, कारण की त्यांच्या अपघाती निधन झालेलं आहे. आम्हाला शॉक लागलेला की असं होऊच शकत नाही, कारण की देशाचे, महाराष्ट्राचे एवढे मोठे नेते ज्यांना त्यांच्या राजकारण आपण बघितलं आहे. मी प्रत्यक्ष त्यांच्यासोबत नेहमी भेटत राहत होतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मी उत्तर नागपूरचे अध्यक्ष असल्यामुळे आमचे ते नेते होते. तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत असताना त्यांची काम करण्याची शैली सकाळी 6 वाजतापासून ते रात्रीचे 10 वाजेपर्यंत सतत लोकांशी भेटत होते आणि लोकांसाठी काम करणं, तातडीनं काम करणारे एक मोठे नेते होते. स्वतः फोन लावून तेव्हाचे तेव्हा निर्णय करणारे आमचे हे नेते होते ना. कागदावर जास्त काम करत होते आणि फोनानं काम. हा महाराष्ट्राचा खूप मोठा नुकसान झालेला आहे. हा नुकसान भरून येणार नाही, कारण की महाराष्ट्रामध्ये जे मोठे नेत्यामध्ये यांची मोजणी होती ना, ते उपमुख्यमंत्री, वित्तमंत्री असताना त्यांनी महाराष्ट्राच्या विकासासाठी खूप चांगले काम केले ना. विद्यार्थ्यांसाठी, शासकीय योजनेसाठी यांचे खूप पुढाकार घेऊन त्या लोकांचे कसे प्रश्न सोडवता येतील त्याप्रमाणे त्यांनी काम केले. महाराष्ट्राची ही हानी कधीच भरून येणार नाही. याच्यात राजकारण नसून एक मोठी हानी आहे. राजकारण होत राहील, पण राजकारणाच्या माध्यमातून समाजकारण करणारे आमचे अजितदादा पवार ते आमच्यामधून निघून गेले. हे खूप मोठी, मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो. माझ्याकडून, माझ्या राष्ट्रवादी उत्तर नागपूरतर्फे, माझ्या परिवारातर्फे मी त्यांना एक भावपूर्ण श्रद्धांजली देतो की आमच्या त्यांच्या अंतिम दर्शन आम्ही घेऊ शकलो नाही, पण अंतिम दर्शनाला जाण्याचा प्रयत्न करू ना त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली माझ्याकडून देण्यात येईल.
भाऊ, एखादा अनुभव तुमचा, शेवटची भेट?
अजितदादाची भेट जेव्हा अजितदादा नागपूरला येत होते तर आम्ही एअरपोर्टला ना त्यांच्या ऑफिसमध्ये, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या ऑफिसमध्ये किंवा रवी भवनला ते भेट होत होती. अजितदादाची एक अशी भेट होती, बिनकामाला भेटा नको मला, माझ्या मागे मागे फिरा नको, ज्यांचे कामं असतील ते कामं घेऊन या, मी करण्याचा प्रयत्न करीत. ताबडतोब जे कामं होऊ शकत होते ते तिथूनच बसून ना आपल्या पत्रावर लिहून ते काम करत होते. अशी त्यांची ते माझी भेट होती ना. त्यांनी खूप कामं आमचे <clears throat> हे केले, त्याबद्दल मी त्यांचे नेहमी आभारी राहणार. त्यांची काम करण्याची शैली प्रत्येक नेत्यामध्ये राहिली पाहिजे. ताबडतोब काम करणारा नेता आमच्यामधून निघून गेला. जो लोकप्रतिनिधी होता, जो लोकांमध्ये राहून काम करणारा, म्हणजे लोकांच्या सोबत काम करणारा असा आमचा नेता तो आमच्यामधून निघून गेला. हे एक शोकांतिका आहे. पुनश्च मी माझ्या परिवारातर्फे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उत्तर नागपूर तर्फे मी त्यांना श्रद्धांजली देतो.